काय नाही, आता मी वापरलंय तेव्हापासून माझी आता केळी लावली ना आपण तेव्हापासून तर माझ्या केळीसारखी सगळं जेवढे केळी आहेत लावलेल्या त्यांची कोणाचीच केळी नाही अशी.
हम्म, हम्म, हम्म.
जी ती येतंय म्हणतंय तो काहीतरी वेगळं केलंय ह्याच्यात,
हम्म, हम्म. म्हणजे बघा, म्हणजे तुम्हाला कुणी का होईना मी म्हणतो म्हणतंय वेगळं केलं, हाच म्हणजे खरा रिझल्ट.
असा विषय होतोय. हा हा कालच एक जण आला होता, सगळ्या केळीत हिंडला, म्हणला सगळं एकसारखं बी दिसतंय आणि केळी म्हणला बुंदा बी चांगला आहे, मग बुंदा बी एक नंबर आहे म्हणला.
हा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कलिंगड माझं बारा महिने.
बारा महिने.
हा
मग कलिंगडातले तुम्ही थोडक्यात किंग आहे म्हणा, काय हरकत नाही.
हा हा
पण आजच्या टायमिंगला तुम्ही किंग जरी असले तरी तुमचे आज प्रयत्न इथं फेल आहेत, स्पष्ट बोलतोय मी,
हा माझं डोकंच आउट झालंय इथं आता. हे काय झालंय, ही आता एवढ्या दिवसात आहे ना कमीत कमी बेड थोडा तरी खाली वंडाय पाहिजे होता.
बरोबर आहे का नाही? खाली खाली वाढायला पाहिजे येईल चौदा दिवसामध्ये कमीत कमी बेड तर खाली यायला पाहिजे.
हा हा हा
पण आता ह्याची जर उंची बघितली तर ही किती उंची
किती अर्धा पाऊण फूट आहे, एक फूट सरासरी.
आहे का नाही? एक फूट पकडू जास्तीत जास्त.
हा पण ही कुठंतरी एक असा झाला आहे, पण ह्या जा काय काय रोप तर जाग्यावरच आहेत अजून.
हा, जागा सोडली नाही, जागा सोडली नाही तिने, जागा सोडली नाही.
हा
काय म्हणले तुम्ही?
रानात नाही दरवर्षी करी म्हणजे ज्या वेळेस कलिंगड असतं ना मी रानात येऊन बसलं ना तर लय करमत.
हा. हम्म हम्म हम्म
घरी करमत नाही एवढं रानात येऊन बसल्यावर करमत, म्हणजे चांगलं वाटतं.
हम्म.
आता रानात सुद्धा येऊ वाटा नाही.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार, मी सचिन आप्पा डोंगरे, राहणार खातगाव नंबर तीन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तालुका. आता ही कलिंगड आणि केळी अशी डबल पीक केली आपण, असं तुम्ही ह्याची लागण केलेली आहे.
हो. हा
ही कलिंगडाची लागण करून आणि केळीची लागण करून आज किती दिवस झाले ह्याला?
पाच तारखेला केली आणि आज एकोणीस तारीख आहे.
म्हणजे थोडक्यात चौदा दिवस झाले.
चौदा, हा चौदा दिवस झाले.
आज एकोणीस किती आहे?
एकोणीस एकच.
एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
हा हा पंचवीस.
बघा आता ही जी केळीची लागण केलेली तुम्ही, ही जी व्हरायटी कुठली केळीची? जात
केळीची ही मायक्रोसन आहे.
मायक्रोसन.
हा मेलोडी.
आणि कलिंगडाची मेलोडी. तर आता किती एकर आपलं ही म्हणजे थोडक्यात कलिंगड आहे
कलिंगड तीन एकर आहे आणि केळी बी तीन एकरच आहे.
आणि केळी? आपला फोन होऊन एक तास झालाय फक्त, आणि आम्ही एक तासात तुमच्यापाशी, रात्रीच आम्ही तुमच्यापाशी, बरोबर आहे.
हो हो आलं. हा
म्हणजे रातचाच फोन केला आणि रातचाच तुमच्यापाशी.
हा
हा. म्हणजे आता इतकं बोलायचं. काल ह्या टायमिंगला कुठं होतो आपण? गुजरात, कुकरमुंडा.
हा
कुकरमुंडा. त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे. एखादं म्हणलं काय बाता हाणतात काही, आपल्याकडे त्याचा व्हिडिओ पपईच्या प्लॉटमध्ये आम्ही ह्या टायमिंगला होतो.
हा हा
आणि आज कुठे? खातगाव करमाळा तालुक्यात.
खतगाव.
आता हे अंतर किती ऐकणाऱ्यांना लक्ष देईन <laughs> काय चाललंय.
हा हा
पण विषय काय आहे की आज तुम्ही प्रॉब्लेम मध्येच साहेब.
हो आहे ना.
आज मला काय म्हणायचंय, कष्ट करणारा, खर्च करणारा, कुठल्याही पिकाला वेळ देणारा, त्याला कळतं की माझा वेळ, मी केलेलं कष्ट आणि मी घालवलेले ह्याच्यामध्ये पैसे, मला माझ्या कष्टानुसार वेळेनुसार त्याची वाढ दिसा नाही.
हा
आणि तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा आता.
वाढदिवसाना म्हणजे ही आकडून राहते ते पानं.
हम्म.
रोज फवारणी माझी,
मला काय म्हणायचंय, केळी असू द्या किंवा तुमचं कलिंगड असू द्या, तुम्हाला ती तुमच्या पद्धतीने तुम्ही दरवर्षी करता त्या पद्धतीने एवढ्या टायमिंगमध्ये किती वाढ व्हायला पाहिजे ह्याच्यानुसार तुमची वाढ झालेली जाणवते का तुम्हाला?
हा. नाही ना, केळी पहिल्यांदाच आहे आपली.
आणि केळी असू द्या पण कलिंगड बारा महिने.
हा, पण कलिंगड माझं बारा महिने. हा.
मग कलिंगडातले तुम्ही थोडक्यात किंग आहे म्हणा, काय हरकत नाही.
हा हा.
पण आजच्या टायमिंगला तुम्ही किंग जरी असले तरी तुमचे आज प्रयत्न इथं फेल आहेत, स्पष्ट बोलतोय मी,
हा, माझं डोकंच आउट झालंय इथं आता. हे काय झालंय, ही आता एवढ्या दिवसात आहे ना कमीत कमी बेड थोडा तरी खाली वंडाय पाहिजे होता.
बरोबर आहे का नाही? खाली खाली वाढायला पाहिजे येईल चौदा दिवसामध्ये कमीत कमी बेड तर खाली यायला पाहिजे.
हा. हा. हा.
पण आता ह्याची जर उंची बघितली तर ही किती उंची
किती अर्धा पाऊण फूट आहे, एक फूट स- सरासरी.
आहे का नाही? एक फूट पकडू जास्तीत जास्त.
हा. पण ही कुठंतरी एक असा झाला आहे.
नाही नाही नाही, ही तर एक फूट आहे,
हा,
पण ह्या
ही तर हो का, ही
जागा सोडली नाही, जागा सोडली नाही तिने,
जा काय काय रोप तर जाग्यावरच आहेत अजून.
जागेवर होईल.
जागा सोडली नाही.
हा.
हा, मग आता आपण पाहिजे ही कॅमेरा काढून पण अशी एक लाईन कमीत कमी दहा पंधरा फूट जाऊ. पण मला काय म्हणायचं बघा, आपला ज्यावेळेस फोन झाला त्यावेळेस तुम्ही जाणीवपूर्वक बोलला, काय म्हणले तुम्ही?
हा. रानात नाही, म- म- दरवर्षी करी म्हणजे ज्या वेळेस कलिंगड असतं ना, मी रानात येऊन बसलं ना तर लय करमत.
हा हम्म हम्म हम्म
घरी करमत नाही एवढं, रानात येऊन बसल्यावर करमत, म्हणजे चांगलं वाटतं.
हम्म.
आता रानात सुद्धा येऊ वाटा नाही.
त्याचं कारण असं की तुम्हाला तुमच्या रानात येऊ वाटाना, कारण ही साध्य आहे ना,
हा, ही वाढलेलंच दिसणार नाही, नाही तर आज संध्याकाळी गेलो आणि उद्या सकाळ आलो ना तर लगेच पुढे वाढलेलं दिसायचं.
बरोबर आहे ना? फरक मातीतच फरक.
हा.
हा, पण आता कसं आहे की ती जागा सोडी नाही.
हा, कसले बी खत काही वापरतोय, काही करतोय ह्याला.
मग मला काय म्हणायचंय, मग मला काय म्हणायचंय, मला तीच बोलायचं होतं, तुम्हीच बोलला. तुम्ही कष्टाला कमी नाही, खर्चायला कमी नाही आणि खताला बी कमी नाही, आणि हे तुमचं तिन्ही बी वाया चाललंय.
हा. हो.
मग मला काय म्हणायचंय बघा बरं का, दोनच शब्द आहेत, दिशा आणि दशा. आता काय चालली तुमची?
हा. दशात चाललंय आणि काय चाललंय.
आम्ही फक्त वापरा बायोऑर्गॅनिकच्या माध्यमातून दिशा देणार आहे, कारण दिशा आणि दशा दोन्हीपैकी एक आहे.
हा.
कुठलाही माणूस असू द्या आज मार्केटमध्ये, म्हणजे कुठल्याही क्षेत्रातला असू द्या, एकच बोलतो, एक तर आनंदी किंवा दुःखी.
हा.
हो का, ही शेजणी बघा ही सर.
हा नाही थांबा, मी तो ह्याचे फ्लॅश लावतो, एक मिनिट थांबा, फ्लॅश लावतो ह्याला थोडासा, एकच मिनिट फ्लॅश लावतो ह्याचा.
हो का, दोन नंबरचा बेड आहे, बांधापासून दोन नंबरचा बेड आहे.
बांधापासून एक नंबर, ही दोन नंबर.
तेव्हा ती एक नंबरचा, तेव्हा हे दोन नंबरचा, एक नंबरची केळी त्याला चिटकून जाऊ.
हा ह्या हम्म हम्म हो, ही दोन नंबर केळी.
आता ही थोडं ठोसार दिसतंय एक, नाही तर तिथून पुढे बघा.
हम्म हम्म इथे गेलेले ही केळी, ही परत कलिंगड, ही कलिंगड, ही कलिंगड.
ठीक आहे. हो. इथेच्या पुढे कुठंच नाही,
हम्म
ईदभर बी नाही तीन.
ईदवर बी नाही ती.
आहे का नाही?
हो.
हम्म.
म्हणजे तिच्या पुढं नाही.
आणि ही असं ओढून धरले होते बाबा.
हा
हा, ही लक्ष झालंय तुमच्या.
हा,
आकाश
आता
आकाश ते
आकाश.
आता आम्ही ह्याच्यावर काहीच बोलत नाही, फक्त आता आपण तुम्हाला शेड्यूल देणार आहे आणि ह्या शेड्यूलचा परिणाम तुम्ही फोन करून आम्हाला आठच दिवसात सांगणार आहे. पंधरा दिवस सुद्धा लय लांब.
नाही, नुसतं केळीच नाही, कलिंगडच नाही, केळी बी वाढली पाहिजे माझी.
हा नाही ना, दोन्ही बी दोन्ही बी.
हा.
आता बघा बरं का, केळी हवा एवढी दिसते, केळी दिसते ह्यात.
हम्म
काही शेजनी बीड असत आहे कुठं,
हम्म
हा, असंच आहे, शेजणीच आहे.
काही बदलच नाही.
हा.
ही पण ही एकदम लहान रोपं आणून लागण केलेली तुम्ही.
काही
हा.
हम्म.
तर आपण पाहू त्यात काय बदल होतो.
नाही, सेम उंची आहे.
हे पण हे शेवटचा बेड आहे. हम्म काही नाही अडचण.
काय म्हणले तुम्ही?
रानात नाही म- दरवर्षी करी म्हणजे ज्या वेळेस कलिंगड असतं ना, मी रानात येऊन बसलं ना तर लय करमत.
हा हम्म हम्म हम्म
घरी करमत नाही एवढं, रानात येऊन बसल्यावर करमत म्हणजे चांगलं वाटतं.
हम्म.
आता रानात सुद्धा येऊ वाटा नाही. हा, कारण काय झालंय, पंपच खांद्यावरनं खाली उतरा नाही.
तरी बी हाला नाही.
हा, तरी बी हे आला नाही.
मला सांगा,
हा, मग ह्याच्या अगोदर मी बी तीच करतोय, वर्ष झालं.
<laughs>
मी बी रोज स्टेटस बघतोय गोगरे सरांचं, व्हिडिओ बघतोय, पण पुढे सरकलो नाही.
ऐका ना सर, मला मला सांगायचं
आता इतक्या अडचणीत असं वाटायला लागलं की आता काय खरं नाही, म्हणून मी ल- बसल्यावर सकाळपासून बघतोय करू का नको, करू का नको फोन, आणि म्हणून मग अशी केला.
तसं नाही, ऐका तुम्ही तुम्ही बरं का, ऐका सर,
हा, कारण काय झालंय, पंपच खांद्यावरनं खाली उतरा नाही.
तरी बी हाला नाही.
हा, तरी बी हे आला नाही.
हा, बारीक गोष्ट नाही.
खरं आहे बरं का. हा, रोजच पंप मारतोय मी, रोजच.
आता बघा, पाटीव पंप घेऊन ती बोजे घेऊन हिथं फवरून ज्यावेळेस ह्याच्यात बदल होत नाही त्यावेळेस ही दुखणं कोणाला सांगायसारखं असतो?
कोणाला सांगता गावातले म्हणतात का तू काय रोजच कुठं औषध मारतोय, असा विषय झालाय.
त्यांना काय गेलं नाही, ती इकडे बी नाही आली तरी म्हणते ती पाटीव पंप दिला रोजच काय चाललंय, बरोबर आहे का नाही?
हा हा हा.
म्हणजे ही तुमची तुम्हाला बी जाणीव झाली
पण आता ही माझी मलाच माहिती ही काय होतं इथं ती उचलानाच आहे खरं, खरी परिस्थिती झाली ती.
काय होतंय. नाही नाही, जाणीव आमचा एकच शब्द आहे वापरा बायोऑर्गॅनिकचा, कष्ट करणारा, खर्च करणारा, ह्या पिकाला वेळ देणारा, जो मार्केटमध्ये कुठल्याही पिकासाठी वेळ देऊन खर्च करून कष्ट करून हरत असन त्याला हरून द्यायचा नाही.
हा
आणि त्यासाठी वापरा बायोऑर्गॅनिकला तुम्हाला स्वीकारायचं आहे. आमच्यासाठी स्वीकारायचं नाही, आमच्या कंपनीसाठी नाही. आपण जर काही गोष्टीचा वेळ घेतला आणि आपण व्यवस्थित केलं विचारपूर्वक तर आपण कधी हरणार नाही. तर तुम्ही ठेवलेला जो विश्वास आहे या विश्वासाला एक टक्का पण तडा जाणार नाही. ह्या कॅमेऱ्यासमोर सांगतो, आणि या दिवसात ह्या प्लॉटमध्ये होणारे बदल आपण आपल्या शेतकरी मित्रांना दावून देऊ. तुम्ही जे काही निर्णय घेतलेला आहे तो एकदम खूप छान निर्णय घेतलेला आहे. धाडसी निर्णयाचा धडाकेबाज रिझल्ट आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकचा आहे. हे येणाऱ्या दिवसात आपण ह्याच ठिकाणी ही पहिला बेड, ही दुसरा बेड, तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या बेडच्या दोघं मध्ये उभा आहेत, ह्याच ठिकाणी उभा राहून ह्या कोपऱ्यावरून असाच व्हिडिओ काढून आपण आपल्या शेतकरी मित्रांना झालेला बदल दावू.
हा.
दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे. तुमचं वापरा बायोऑर्गॅनिककडून खूप खूप धन्यवाद. साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. सचिन आपा डोंगरे, राहणार खातगाव नंबर तीन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तालुका. बरं बघा, आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन देण्यापूर्वी, अगदी रात्रीची काढली होती.
हा,
तारीख किती होती?
एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस.
एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आणि आजची तारीख किती आहे?
आज तेरा आहे, चौदा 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 मार्च
आज चौदा आहे. आज चौदा मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे येणाऱ्या एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसला आम्ही तुम्हाला मार्गदर्शन देऊन दोन महिने पूर्ण होतात, बरोबर आहे का नाही?
पंचवीस. हा हो
म्हणजे आता एक महिना आणि थोडक्यात पंचवीस दिवस झाले म्हणा काही हरकत नाही, ठीक आहे नाही?
हो हो.
अजून पाच दिवस कमी, दोन महिने पूर्ण व्हायला.
हा
तर तुम्ही ह्या अं, केळीमध्ये कलिंगड केलं आणि कलिंगडाची याला मला वाटतं कुठतरी ईदभर, कुठतरी इतीपासनं पण कमी, म्हणजे कुठं अर्धा फूट, कुठं अर्धा फुटाला कमी, आणि ते असे झालते थोडेसे, बरोबर आहे का नाही?
हो. हा, कमीच. हा. हा, आकाडलं होतं.
आकारले होते. आणि केळीची लागण करून तुम्ही काहीतरी पाच जानेवारीला केली असं काहीतरी बोलले होते, आणि आम्ही एकोणीस जानेवारीला आलतो, म्हणजे थोडक्यात एक चौदा दिवसात जी काय असेल ती केळी होती आणि रोपं पण ते लहान होते.
हा हा. हम्म.
अगदी आपण हे समोरचे हे बघितलं, आपण अगदी अंधारात व्हिडिओ काढलाय, फोटो पण काढलेत, पण त्याच्यामध्ये रोपं दिसतात, हे जे पण दिसतात आणि कलिंगडाचे पण दिसतात.
हो. हो.
आता आपलं हे कलिंगड तुटून गेलेले आहे, आता ही राहिलेली ती कचरी आणि खराब माल राहिला आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
मग आता ह्याच्यात कलिंगड जे तुमचं तुटून गेलं, तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ॲड केलं, तर ह्याच्यात कलिंगडची अं, किती रोपं होती आपली?
अ, दहा हजार.
दहा हजार. मग दहा हजार रोपामध्ये तुम्हाला अं, किती माल तुटला बरं?
सदोतीस टन.
सदोतीस टन माल तुटला.
हा.
आणि क्षेत्र किती आपलं हे?
हे पावणे तीन एकर.
पावणे तीन एकरामध्ये आपले सदोतीस टन माल तुटला आणि रोपं होती दहा हजार, बरोबर आहे ना?
सदोतीस टन. हां.
जात कुठली होती आपली?
हा हा. अ, मेल मेलोडी.
मेलोडी. आणि रेट काय भेटला आपल्याला?
आठ रुपये.
आठ रुपये.
हम्म.
बरं, मग मला काय म्हणायचं बघा, जी काय तुमचा माल तुटला, आता त्याच्यात आपण धरलेली केळी, आता पण तुमचं नियोजन आहे की साहेब आम्हाला ह्याच्यात कलिंगड करायचे, बरोबर आहे का नाही?
हा. हो.
तर आता तुम्ही जी कलिंगड पण करणार आहेत आणि आता ह्यात केळी पण आहे, तर आता तुम्ही हिथनं पुढं पण वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरणार आहे.
हो.
मग आता ही जी तुम्ही तुमच्या ह्या पद्धतीमध्ये ॲड केलेलं आहे, तर तुम्हाला हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरल्यानंतर किती दिवसांनी जाणवलं की बाबा ह्या टेक्नॉलॉजीमध्ये काहीतरी ताकद आहे, आपली याला जागा सुलली, वाढायला लागले, केळी चांगली वाढली, असं तुम्हाला ते वापरल्यानंतर किती दिवसांनी जाणवलं
ते पंधरा दिवसाच्या पुढं रिझल्ट दाखवायला चालू केलं त्यांनी. हा, चांगलंच.
चांगल्या पद्धतीने? हा, कारण आम्ही तुम्हाला विचारतोय का, आपण अगदी बघा तुम्ही रात्रीचा अं, निर्णय घेतला धाडसी, आज दिवसा एकामेकाला बोलून एकमेकावर आपण विश्वास ठेवू शकत नाही.
हो.
दिवसा तुम्ही रात्रीचा विश्वास ठेवलाय गोगरे सणावर.
हो. हो, रात्रीचंच.
मग आता तुम्ही ही दहा जी धाडसी निर्णय घेतलाय रात्रीचा, इथनं पुढं पण तुम्ही चालू ठेवणार आहे, तर तुम्हाला जो हे रिझल्ट भेटलेला आहे, अगदी रोपं पण तुमची लहान होते, आताच्या टेम्परेचर तुम्ही ज्या कंडिशनला रोपं लावली त्यांची रोपं अशा लेवलला बऱ्याच जणांची आलेली नसते, कारण ही आता गच्चा वगैरे धरलेला नाही, काळोखी वगैरे ह्याच्यावरती एकदम छान आहे.
नाहीत. हा.
तर तुम्ही जे काही केळी क्षेत्रातले शेतकरी आहेत ज्यांची ऊन आणि टेम्परेचरनी केळी वाढत नाही, वय खाती किंवा टेम्परेचरला बळी जाते, गच्चा धरलेला आहे, मर वाढली, तर अशा शेतकऱ्यांसाठी घेतलेला जो अनुभव आहे, तुम्ही एक सल्ला संदेश म्हणून काय सांगू शकाल?
काय नाही, आता मी वापरलंय तेव्हापासून माझी आता केळी लावली ना आपण, तेव्हापासून तर माझ्या केळीसारखी सगळं जेवढे केळे आहेत लावलेल्या त्यांची कोणाचीच केळी नाही अशी.
हम्म, हम्म, हम्म.
जी ती येतंय म्हणतंय तो काहीतरी वेगळं केलंय ह्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
असा विषय होतोय.
म्हणजे बघा, म्हणजे तुम्हाला कुणी का होईना मी म्हणतो म्हणतंय वेगळं केलं, हाच म्हणजे खरा रिझन.
हा हा कालच एक जण आला होता, सगळ्या केळीत हिंडला, म्हणला सगळं एकसारखं बी दिसतंय आणि केळी म्हणला बुंदा बी चांगला आहे, मग बुंदा बी एक नंबर आहे म्हणला, केळीला काहीतरी केलंयच म्हणायचं, असा विषय झाला.
हा. हम्म हम्म. हम्म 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 हम्म. हम्म हम्म. मला काय म्हणायचं बघा, तुमच्याकडून अजून एक शब्द पाहिजे. तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतल्यापासून ह्याच्यामध्ये तुटाळे किती टाकावं लागली तुम्हाला?
फक्त इथं पाणी कमी पडल्यामुळेच टाकलं, नाही तर दुसरीकडे टाकलंच नाही.
तरी इथं किती टाकली पाणी कमी पडल्यामुळे?
इथं शंभर एक टाकले असते.
पाणी कमी पडल्यामुळे म्हणजे तुम्ही ही पण सांगताय पाणी कमी पडल्यामुळे.
हा हा पाणी कमी, रोप कलिंगडाची बी गेली ना त्याच्यात.
<laughs> नाही जाऊ दे की, पण जी पाठीमागे बी प्लॉट आपल्यावालाच आहे.
हा हो पस्तीसशे.
आपली टोटल केळी झाडं किती आहेत? पस्तीसशे. मग पस्तीसशे झाडात फक्त ह्या तुकड्यामध्ये तुम्हाला शंभर एक तुटाळं लागले, बाकीकडं आणि बाकी तुमच्या बरोबर ज्यांनी काय लागण केली त्यांना तुटाळे किती लागली असतात?
हो नाही लागलं. त्यांना बी एकरी शंभर एक दीडशे शंभर दीडशे गेले त्यांचं एकरी.
एकरी एका तुकड्यात गेले.
आपलं तीन एकरात शंभर एक, ते बी एवढ्याच तुकड्यात गेलं.
एवढ्या तुकड्यात गेले बरोबर.
<laughs> ती बी ह्याला पाणी कमी पडलं आणि नसतं तर ती पण प्रॉब्लेम.
हा पाणी कमी पडलं म्हणजे तिथनं लाईन जी टाकली ना आपण ती जरा चुकीचं झालं, लांब लेटर पडले म्हणून तिथनं परत दुसरी लाईन टाकली ना, सब लाईन टाकली.
हम्म हम्म डबल. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. पाणी हा. हम्म हम्म हम्म. म्हणजे सगळ्यांपासून आपण एक थोडक्यात उजवं आहे म्हणाय काय हरकत नाही, बरोबर आहे का नाही?
हा हाईच.
म्हणजे तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या परिस्थितीला समाधानी आणि इथनं पुढं पण वापरणार आहे.
हो वापरणार आहे.
ओके,
एवढा रिंग डोस झाला की लगेच वापरायचे.
चालतंय. तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तशी माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा bio organic कंपनीकडून आणि रामेश्वर गोगरे सरांकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
धन्यवाद.